अ, मॅडम, माझी मुलगी सोळा वर्षाची आहे. ती खूप अ, रागराग करते, चिडचिड करते, उलट उत्तरं देते, सतत फोनमध्ये असते आणि सतत फोनवरती चॅटिंग वगैरे करते. मुला मला असं वाटतं की ती कोणत्या मुलाशी वगैरे बोलते आणि ती अभ्यासच करत नाही. तर असे दोन तीन वर्षापासून तिच्यामध्ये बदल काय येत आहेत, त्याच्यावरती काही माहिती सांगा.
तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे. दहा ते अठरा या वयोगटातल्या मुलांना किशोरवयीन मुलं असं म्हणतात. ती पौगंड अवस्थेत म्हणजे अडॉलसंट एज ग्रुपमधली मुलं असतात. तुम्हाला तर माहितीच आहे, दिवस तुझे हे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे असं म्हणतात. तसंच एक सायकोलॉजिस्ट होत्या ॲना फ्रॉइड, यांनी या काळाला खूप अगदी व्यवस्थितपणे period of storm and stress असं म्हटलंय. कारण याच काळामध्ये मुलांच्या आयुष्यामध्ये शारीरिक, मानसिक आणि सामाजिक बदल हे इतके वेगाने घडत असतात की त्यांच्या का आयुष्यामध्ये जणू काही वादळच आलेलं असतं. खूप पटापट ही सगळी उलथापालथ होत असते आणि ह्या सगळ्या बदलांना सामोरं जाणं कधी कधी मुलांसाठी कठीण असते. शारीरिक बदल म्हणजे लैंगिक अवयवांची परिपक्वता किंवा मॅच्युरिटी होत असते, ग्रोथ होत असते. त्याचबरोबर बाह्य रूप त्यांचं बदलत असतं. म्हणजे मुलींमध्ये स्तनांची वाढ होते, तसंच मुलांमध्ये त्यांचा आवाज खोल जातो किंवा त्यांना मिसरूड फुटते. आणि त्याचबरोबर काही ग्रंथी असतात ज्यांच्यातून हॉर्मोनल सिक्रेशन्स होतात, होतच असतात आणि हे हॉर्मोन्स या काळामध्ये इस्ट्रोजन प्रोजेस्ट्रॉनची लेवल्स चेंज होतात आणि त्यामुळे मुलांमध्ये हे सगळे अनेक बदल शारीरिक आणि मानसिक होत असतात. या शारीरिक बदलांना सामोरं जाणं कधी कधी मुलांसाठी कठीण असतं. त्यामुळे बऱ्याचदा तुम्ही बघितलं असेल की ह्या वयातल्या मुली कधी कधी अंडर कॉन्फिडंट वाटू शकतात, पोक काढून चालतात, आपल्याला आपल्या झालेल्या स्तनांची वाढ याबरोबर त्या अजून पूर्णपणे ऍडजस्ट झालेल्या नसतात. बऱ्याच मुलांना ही गोष्ट पटकन स्वीकार होत नाही की आता आपलं वय वाढलंय आणि आपण धड मोठेही नाही आणि छोटे पण नाही. आणि त्यामुळे याबद्दल कधी कधी अति विचार करणं किंवा स्वतःबद्दल लो कॉन्फिडन्स वाटणं, आपण कसे दिसतो, आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स आहेत, आपलं नाक कसं आहे, आपलं वजन कसं आहे, ह्याबद्दलही मुलं अनेकदा विचार करत असतात. आणि बॉडी डिस्मॉर्फिझम बॉडी डिस्मॉर्फिझम नावाचा जो एक डिसऑर्डर आहे त्याचेही सिमटम्स काही मुलांमध्ये दिसून येतात या वयामध्ये. आणि त्याचमुळे बऱ्याच वेळा ही मुलं थोडी चिडचिडी होत असतात. त्या विचारांमुळे कधी कधी त्यांना मनातून अस्वस्थपणा वाटत असतो आणि त्यामुळे तो बाहेरनं आपल्याला ती चिडचिड दिसून येत असते.
या काळामध्ये अजूनही काही मानसिक बदल होत असतात. दहा ते अठरा वर्षाची मुलं जी असतात त्यांना स्वतःची एक ओळख निर्माण करायची असते. स्वतःबद्दल खूप जाणून घ्यायचं असतं. मी कोण आहे, माझा जन्म का झालाय, माझ्या पर्पज ऑफ लाईफ काय आहे. आणि ह्याच विचारांमध्ये, या कुतूहलामुळे, या क्युरिओसिटीमुळे ही मुलं बऱ्याच गोष्टींचा शोध घेत असतात. त्यांना स्वतंत्रपणे निर्णय घ्यायचे असतात आणि ही स्वातंत्र्य जे त्यांना हवं असतं ते मात्र पूर्णपणे त्यांनी व्यवस्थितपणे वापरणं खूप गरजेचं असतं. आता ही निर्णय क्षमता या मुलांची पूर्णपणे विकसित झाली असते का? तर नाही. आपल्या मेंदूचा जो प्रीफ्रॉन्टल कॉर्टेक्स आहे त्याची वाढ ही पूर्णपणे पंचवीसाव्या वर्षीपर्यंत होते. त्यामुळे त्याच्या आधी घेताना, निर्णय घेताना आई वडिलांचा किंवा मोठ्या माणस-, माणसांचा सल्ला घेणं खूप गरजेचं असतं, कारण हेच निर्णय बऱ्याचदा चुकू शकतात. आता या काळामध्ये बऱ्याच वेळा आई वडिलांबरोबर बऱ्याचदा खटके उडतात. आई वडील शिस्त लावायचा प्रयत्न करतात, मोठी माणसं शिस्त लावायचा प्रयत्न करतात, लेक्चर देतात असं या मुलांना वाटतं आणि म्हणून ही मुलं थोडी बंड होतात किंवा त्यांना शिस्तीचं पालन करायचं नसतं, त्यांना ऐकून घ्यायचं नसतं आणि हा बंडखोरपणा, रिबेलियसनेस सुद्धा या वयात दिसतो. आणि म्हणून ही मुलं, या मुलांना असं वाटतं की मित्रमैत्रिणी माझ्या जास्त जवळचे आहेत, ते मला जास्त छान पद्धतीने समजून घेतात. बऱ्याचदा बाहेरची मंडळी त्यांचं कौतुक करतात, मात्र आई वडील त्यांना ओरडत असतात आणि ही गोष्ट त्यांना आवडत नसते. मी तुम्हाला सांगितलं तसं हे सगळे चेंजेस या वयामध्ये होत असतात. आता याच वयोगटात जसं मित्र परिवार जास्त जवळचा वाटायला लागतो, तसंच मित्रांमध्ये माझी एक ओळख निर्माण झाली असं त्यांना वाटतं. हे ग्रुप्स जे वेगळे वेगळे बनतात ना, ते ग्रुप्समध्ये मी बिलॉंग करतो. म्हणजे हा अभ्यासू मुलांचा ग्रुप आहे, हा गट नर्ड मुलांचा आहे, हा गट स्पोर्टी मुलांचा आहे आणि त्यांच्यामध्ये मी बिलॉंग करतो, त्यांच्यामुळे माझी एक वेगळी ओळख आहे असंही त्यांना वाटू लागतं. आणि हे हेल्दी आहे, हे निरोगी आहे. असे मित्रपरिवार मुलांना असणं गरजेचं आहे आणि त्याच्यानेच त्यांचा आत्मविश्वास वाढणार आहे. पण त्याचबरोबर कधी कधी नैसर्गिक आकर्षण हे भिन्न लैंगिक मुलांबरोबर मुला मुलींबद्दल होऊ शकतं किंवा समलैंगिक मुलां-मुलींबद्दलही होऊ शकतं. म्हणजे सेम जेंडरच्या मुलाबद्दल ही आकर्षण होऊ शकतं किंवा ऑपोजिट जेंडरच्या मुला-मुलींबद्दल हे आकर्षण किंवा अट्रॅक्शन होऊ शकतं. आणि आकर्षण हे प्रेम नसतं, हे फक्त इन्फॅच्युएशन किंवा कच्चं प्रेम असतं, ज्याच्यामध्ये समोरच्या व्यक्तीच्या काही क्वालिटीज, ज्या सुपरफिशियल क्वालिटीज आहेत त्या या मुलांना आवडू लागतात आणि मग त्याचा ते विचार करणं किंवा या पुढे जाऊन कधी कधी त्या मुला-मुलींबरोबर चॅटिंग करणं, त्यांच्याबरोबर वेळ घालवणं आणि मग अभ्यासाकडे दुर्लक्ष करणं, आपल्या ध्येयापासून लांब जाणं हेही या काळामध्ये दिसून येतं.
आकर्षण होणं हे खूप नॅचरल आहे, अगदी नैसर्गिक आहे, पण कुठे थांबायचं आणि आपल्याला बॅलन्स कसा साधायचा हे त्या मुलांना त्या वयात बरोबर कळलं पाहिजे. त्यामुळे मुला मुलींनो, एक गोष्ट अगदी व्यवस्थित लक्षात ठेवा की काही मर्यादा किंवा बाउंड्रीज या पाळणं अगदी गरजेचं आहे. मर्यादा म्हणजे काय किंवा बाउंड्रीज म्हणजे तीन ठिकाणी या बाउंड्रीज तुम्ही पाळणं गरजेचं आहे. एक तर शारीरिक बाउंड्रीज. शारीरिक बाउंड्रीज म्हणजे तुमच्या पर्सनल स्पेसमध्ये कोणी येता कामा नये, तेवढं डिस्टन्स, तेवढं अंतर तुम्ही फिजिकली सगळ्या तुमच्या मित्रमैत्रिणींपासून ठेवणं गरजेचं आहे. जरी तुम्हाला एखादी व्यक्ती आवडत असेल तरीही त्या व्यक्तीला रिस्पेक्ट द्या आणि फिजिकल बाउंड्री म्हणजे सेफ डिस्टन्स त्या व्यक्तींपासून किंवा मित्रमैत्रिणींपासून सुद्धा मेंटेन करणं अगदी गरजेचं आहे. दुसरी महत्वाची बाउंड्री म्हणजे इमोशनल बाउंड्री. म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये इतके जास्त गुंतून जाऊ नका की त्यांच्यापासून वेगळं व्हायला तुम्हाला खूप त्रास होईल. ही इमोशनल मर्यादा सुद्धा पाळा. आणि त्याचबरोबर टाइमची बाउंड्री म्हणजे वेळेचं बंधन, म्हणजे मित्रपरिवाराबरोबर नक्कीच वेळ घालवा, त्यांच्याशी गप्पा मारा, एक निरोगी मैत्री ठेवा, पण वेळेच्या मर्यादा पाळा आणि तुमच्या ध्येयापासून लांब जाऊ नका. मुला मुलींनी इंटरनेटचा वापरही अगदी विचारपूर्वक करणं गरजेचं आहे, वाईजली करणं गरजेचं आहे. इंटरनेटवर म्हणजे तुमच्या स्नॅपचॅट, इंस्टाग्राम, फेसबुक यावर येणारे जे रिक्वेस्ट आहेत, जे अननोन रिक्वेस्ट आहेत, ते ऍक्सेप्ट करू नका, ते स्वीकार करू नका आणि या अनोळखी माणसांसोबत चॅट करू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत किंवा अनोळखी माणसांसोबत तुम्ही कधी चॅट केली तर तुमचे पर्सनल डिटेल्स अजिबात शेअर करू नका, तुमचे फोटो शेअर नका करू, तुमचे आई वडील काय करतात, तुम्ही राहता कुठे याबद्दल माहिती देऊ नका, कारण याचा गैरफायदा हे लोक घेऊ शकतात. बऱ्याचदा हे अनोळखी लोक जे तुम्हाला फेसबुकवर किंवा कुठे सोशल मीडियावर तुमच्याशी चॅट करतात ते तुम्हाला भेटायला बोलवतात आणि तुम्ही त्यांना भेटायला जर गेला तर तुम्हाला लक्षात येतं की ही त्यांची फेक आयडेंटिटी त्यांनी सोशल मीडियावर टाकली होती. बऱ्याचदा हे इम्प्रेस करण्यासाठी त्यांची पोझिशन किंवा त्यांचं वय हे हे खोटं सांगतात. ते खूप श्रीमंत आहेत असं सांगतात, त्यांच्याकडे पैसा आहे असं सांगतात, त्यांच्याकडे खूप त्यांचं शिक्षण खूप आहे असं सांगतात आणि ह्यावर काही मुलं मुली भाळून जातात आणि त्यांच्यावर पटकन विश्वास ठेवतात. बऱ्याचदा ही मंडळी सोशल मीडियाच्या थ्रू मुला मुलींशी जेव्हा चॅट करतात तेव्हा त्यांचं कौतुक करतात आणि आई वडील मात्र खऱ्या आयुष्यामध्ये मुलांना टोकत असतात. आई वडील वेळोवेळी त्यांना जाणीव करून देत असतात की तुला काय केलं पाहिजे, तुझ्या भवितव्यासाठी काय चांगलं आहे, ह्याच्यासाठी कधी कधी आई वडील ओरडतही असतात, पण ते तुमच्या चांगल्यासाठी असतात. व्हेरॅज ही बाहेरची मंडळी जी तुमच्याशी सोशल मीडियावर चॅट करतात किंवा एरवी सुद्धा बाहेर भेटणारे मित्रमैत्रिणी यांना तुमच्या भवितव्याशी काही घेणं देणं नाही, त्यामुळे ते तुमचं कौतुकच करतात. त्यामुळे ह्या गोष्टीमुळे फसून जाऊ नका आणि अशा लोकांना खऱ्या आयुष्यात भेटू नका.
फेक आयडेंटिटी क्रिएट करणं हे सुद्धा एक सायबर क्राईम असतं आणि त्यामुळे तुम्ही सायबर सेलची मदत घेऊ शकता अशा एखाद्या सिच्युएशनमध्ये.
अ, डॉक्टर, तुम्ही खूप छान माहिती दिली, पण पालक म्हणून आम्ही काय करू शकतो?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. आई वडिलांनी मुलांसाठी काय केलं पाहिजे? सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आई वडिलांनी मुलांना वेळ देणं गरजेचं आहे आणि वेळ दिल्यावर त्यांच्याशी संवाद साधणं गरजेचं आहे. संवाद म्हणजे टू वे कम्युनिकेशन, म्हणजे मुलं सुद्धा तुमच्याबरोबर काही गोष्टी शेअर करतील आणि तुम्ही सुद्धा त्यांच्याशी काही गोष्टी शेअर करा. कधी कधी नुसत्या गप्पा मारा. प्रत्येक वेळा कामाचंच बोललं पाहिजे किंवा अभ्यासाबद्दलच चर्चा केली पाहिजे असं काही जरुरी नाहीये. तुम्ही इतर अवांतर गोष्टींबद्दल सुद्धा त्यांच्याशी चर्चा करा. म्हणजे त्यांच्याबरोबर तुम्ही एक छान मैत्रीचं नातं निर्माण कराल. त्यांच्याबरोबर एक छान बॉन्ड, एक वेगळंच मैत्रीचं नातं जर तुमचं निर्माण झालं तर त्यांचा तुमच्यावर विश्वास बसेल, तुमच्यावर ट्रस्ट निर्माण होईल आणि मग शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये घडलेल्या सगळ्या गोष्टी ते तुमच्याशी येऊन शेअर करतील आणि मग तुम्ही त्यांना काही सल्ला देऊ शकता किंवा त्यांचं तुम्ही नुसतं ऐकून जरी घेतलं तरी त्यांना खूप रिलॅक्स्ड वाटेल आणि त्यातूनच तुम्हाला लक्षात येईल की त्यांच्या की त्यांच्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत का. तुम्हाला हे हळूहळू लक्षात येईल जेव्हा ती मुलं मोकळेपणे तुमच्याशी बोलतील. त्यामुळे ट्रस्ट निर्माण करणं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि त्यांच्या आयुष्यात जे काही घडतंय त्याच्यामध्ये इंटरेस्ट घ्या. बऱ्याचदा पालकांना असं वाटतं माझा मुलगा इतका टेक्नोसॅव्ही आहे, तो सारखा इंटरनेटवर असतो, सोशल मीडियाबद्दल गप्पा मारतो, फुटबॉलबद्दल बोलतो किंवा माझी मुलगी सुद्धा खूप काही वेगळ्याच म्युझिक बद्दल बोलते, वेस्टर्न म्युझिक बद्दल बोलते ज्याच्याबद्दल मला काहीच माहिती नाहीये किंवा स्नॅपचॅट, इंस्टाग्राम बद्दल मला काहीच माहिती नाही असं पालक म्हणतात. पण ह्या गोष्टींची माहिती तुम्ही करून घ्या, त्यांच्या आवडी-निवडी तुम्ही समजून घ्या आणि त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट जर घेतलात तर बॉन्ड किंवा हे नातं निर्माण करणं सोपं होईल तुमच्यासाठी. असा विश्वास जर मुलांचा तुमच्यावर असेल तर मुलं अजिबात खोटं बोलणार नाहीत. त्यामुळे बॉन्ड निर्माण करणं महत्वाचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे एकमेकांशी बोलताना सुद्धा आई वडिलांनी एकमेकांना रिस्पेक्ट देणं गरजेचं आहे. आई वडील हे मुलांसाठी रोल मॉडेल असतात. मुलं आई वडिलांकडे बघून त्यांचं अनुकरण करत असतात. त्यामुळे तुम्हाला जर असं हवं असेल की मुलांनी छान चांगले शब्द वापरावेत बोलताना किंवा तुम्हाला हवं असेल की मुलांनी मोबाईल कमीत कमी वापरावा, तर तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत असताना मोबाईल हा लिमिटमध्ये वापरा, फक्त कामापुरताच मोबाईल वापरा. बऱ्याचदा आई वडील म्हणतात की आम्ही नुसतं त्यांच्याशी मित्र म्हणून वागू का, मग आम्ही नियम कसे आखायचे? तर तुम्ही जर छान मैत्री निर्माण केली असेल तर नियम आखणं खूप सोपं होईल आणि या नियमांचं पालन सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. म्हणजेच तुमची मुलं सुद्धा या नियमांचं पालन करतील. आणि त्याचबरोबर कधी कधी तुम्ही मग कडकही वागू शकता. त्यांच्या वागणुकीमध्ये बदल आणण्यासाठी मी म्हणलं तसं नियम आखा, कधी कधी जिथे गरज असेल तिथे तुम्ही त्यांना डाटा, तुम्ही त्यांच्यावर थोडंसं ओरडू शकता किंवा कडकपणे वागणूक, तुमची स्ट्रिक्ट वागणूक ठेवू शकता. आणि ह्याच गोष्टीमध्ये कन्सिस्टन्सी ठेवा, म्हणजे नियमितपणे अशा पद्धतीने जिथे तुम्ही त्यांच्यावर कंट्रोल ठेवला पाहिजे किंवा काही वेळा तुम्हाला हवं असेल की मुलांनी वेळेत घरी यावं किंवा मुलांनी अमुक गोष्ट कंप्लीट केलीच पाहिजे, तर या गोष्टी क्लिअरली त्यांच्याशी कम्युनिकेट करा. त्यामुळे अशा पद्धतीने आई वडिलांनी मुलांशी छान टू वे कम्युनिकेशन ठेवणं गरजेचं आहे.